नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे कालभैरव जयंती आणि खरं तर आमच्या संगमेश्वरमध्ये अनेक अशी प्राचीन मंदिरं आहेत, त्यापैकीच एक म्हणजे कालभैरवांचं मंदिर. खरं तर आमच्या संगमेश्वरला दक्षिण काशी म्हणून संबोधलं जायचं. आता बऱ्याच ठिकाणी कोकणातल्या बऱ्याच जागांना जिथे शिवमंदिर आहे तिथे दक्षिण काशी म्हणून म्हणतात, पण आमच्या संगमेश्वरमध्ये 360 प्राचीन मंदिरं होती. ती आता कुठे आहेत, काय परिस्थितीमध्ये आहेत ते कोणालाच ठाऊक नाही, पण नक्कीच त्यापैकी काही मंदिरं आज सगळ्यात देखील तग धरून आहेत. त्यापैकी एक म्हणजे आमच्या संगमेश्वरमधलं श्री कालभैरव मंदिर. तर चला मंडळी, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या संगमेश्वरमधल्या अतिप्राचीन किंवा पुरातनच्या कालभैरव मंदिरामध्ये घेऊन जातोय. तुम्हाला देखील या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घडवून आणतो. कालभैरव मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आम्ही मुंबई गोवा हायवेने कसब्यामध्ये पोहोचलो. जर तुम्ही मुंबईवरून संगमेश्वरच्या दिशेने येत असाल तर संगमेश्वरच्या अंदाजे 1.5 किलोमीटर अगोदर कसबा हे ठिकाण लागतं. कसबा चौकातून आपण डाव्या हाताचा टर्न घेऊन थेट पोचतो ते म्हणजे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळ. श्री छत्रपती संभाजी महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर श्री कालभैरव दर्शनासाठी पुढे निघालो. अवघ्या 2 ते 3 मिनिटावरती एक उजव्या हाताचा अरुंद रस्ता जातो. त्या ठिकाणी तुम्ही कोणालाही विचारलं की कालभैरव मंदिराकडे जाणारा रस्ता कोणता, तर तुम्हाला कोणीही सहज सांगेल. त्या रस्त्याने आम्ही श्री कालभैरव मंदिराजवळ पोहोचलो. चला, आपण आता कसब्यामध्ये असलेल्या श्री काळभैरव मंदिराजवळ पोहोचलो आहोत. इथे अजून 2 मंदिरं आहेत, ती देखील तुम्हाला दाखवतो. श्री कालभैरवांच्या मंदिरामध्ये भजन, आरती, कीर्तन सुरू होते. त्याचा सुमधुर आवाज अगदी हळुवारपणे कानावर पडत होता. हळूहळू आम्ही मंदिराकडे प्रस्थान केले.
वृंदावन में दया करो प्रभु, देखो इनको, दया करो प्रभु, देखो इनको. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है, शिवम सुंदरम. एक सूर्य
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भगवान काळभैरवाय नमः. भैरभवानी देवताय नमः. रिद्धी सिद्धी देवताय नमो नमः. तर आपण आज या क्षेत्रात उभे आहोत. हे भगवान काळभैरव आणि भैरी भवानी यांचं मंदिर आहे. हे दक्षिण काशी तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. ही मंदिरं सर्व या भागातली 10व्या शतकात जे चालुक्य राजवट होती त्यामध्ये जे कर्ण राजा होऊन गेला त्याने ही सर्व शिवमंदिरं बांधली. त्यातलंच हे मंदिर नक्की असणार भैरवाचं. हेच मंदिर या ठिकाणी असं खाली होतं, मूर्ती त्यात आहे. अगदी स्वयंभू स्थान आहे दक्षिण काशी. म्हणजे आपण काशीला जेव्हा जातो तेव्हा जे दर्शन होतं, आधी दर्शन कालभैरवाचे नंतर काशी विश्वेश्वराचे, ऐसे करील तयाचे सकल पाप जातसे. असा हा दर्शनाचा योग इथे घडतो. म्हणून हा सर्व भक्तांची मांदियाळी इथे दिसते. असंख्य भक्त या ठिकाणी आले, दर्शन घेतलंय. असं नियमितच घडत असतं आणि देवाचा भक्तांना आशीर्वाद लाभत असतो. अशी ही पवित्र पावनभूमी, ऐतिहासिक भूमी आहे. इथे ज्ञानवापी आहे, तीर्थकुंड आहे, त्याच्यामध्ये शिवपिंडी आहे. आता जे ज्ञानवापी मशीद प्रकरण सुरू आहे जे आहे त्याचं मूर्त रूप इथे आहे. त्याच्यामध्ये शिवपिंडी आहे आणि तिथलं तीर्थ आजही अनेक भक्त घेऊन जातात आणि आपल्या कामना त्यांच्याद्वारे पूर्ती होतात. इथेच त्रिवेणी संगम आहे. अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री असा त्रिवेणी संगम या ठिकाणी आहे. म्हणून हे स्थान महत्त्वाचं आहे. हा जो जो या भैरवाची सेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी सौख्य लाभते. नक्कीच ज्याला आशीर्वाद मिळण्याची इच्छा आहे त्याने या चरणी यावं आणि भैरव बाबांचा आशीर्वाद घ्यावा, तो सदैव सुखी होईल एवढे खात्री देतो. आजचा हा जन्मोत्सवाचा दिवस आहे. हा कार्तिक वद्य अष्टमी जवळजवळ 1978 पासून ही सेवा अविरत सुरू आहे. आता मोठ्या प्रमाणात ही सेवा सुरू आहे. जीर्णोद्धार 1983 साली झाला. यजमान श्रीयुत श्रीराम हरी खातू आणि परिवार, ग्रामस्थ बंधू यांच्या सहकार्याने, औदार्याने हा सगळा सोहळा सुरू आहे. अनेक भक्तांनी या ठिकाणी यावं, श्रीचा आशीर्वाद घ्यावा. आज सकाळी श्रीवरती रुद्राभिषेक झाला, त्याच्यानंतर जन्मोत्सवाचं आख्यान झालं. संतोष पित्रे डोंबिवलीहून आले होते, त्यांनी या ठिकाणी महात्म्य कथन केलं. त्याच्यानंतर आरती झाली, महाप्रसाद जवळजवळ आत्तापर्यंत 2-1 हजार लोकांनी महाप्रसादचा लाभ घेतला असेल. आता असंख्य स्त्रिया आल्या ज्या देवीची ओटी भरतायत, आशीर्वाद घेतायत. याच्यानंतरही अनेक कार्यक्रम आहेत, भजन कीर्तन असे. ज्या ज्या स्त्रिया इथे सेवा करतायत त्यांच्या मनोकामना पूर्ण होत आहेत. संतान प्राप्ती, नोकरीमध्ये, घरामध्ये काही अडीअडचणी आहेत. आज प्रत्येक माणसाला खूप काही अडचणी आहेत, त्या सर्व अडचणी इथे आल्यावरती दूर होत आहेत भैरवाच्या आशीर्वादाने. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
मंडळी, छानपैकी दर्शन झालंय आणि आता आपण महाप्रसादाच्या रांगेमध्ये जातोय. तिथे आपण महाप्रसाद घेऊया.